नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर ना परफेक्ट शेजवान नूडल्सची रेसिपी शेअर करणार आहे. मस्त मसालेदार, तिखट, चटपटीत असे हे नूडल्स बनवून तयार झालेत. गेले काही दिवस नूडल्सच्या रेसिपीसाठी रिक्वेस्ट येत होती, त्याकरिता ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. इतके भारी हे नूडल्स घरच्या घरी बनवून तयार झाले ना की विकतच्या चवीला सुद्धा मागे टाकेल. परफेक्ट रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता किंवा कुठलीच स्टेप मिस न करता घरी हे नूडल्स करून बघा आणि खात्रीशीर सांगते, विकतचे नूडल्स तुम्ही कधीच खाणार नाही, एवढी परफेक्ट रेसिपी आहे. चला मग सुरुवात करूयात. मुख्य म्हणजे आपल्याला नूडल्स लागणार आहे, तर अडीच बंच इथे मी घेतलेले नूडल्सचे. पाण्यामध्ये आता हे आपल्याला शिजवून घ्यायचे अगोदर. त्याकरता भरपूरसं कढाईमध्ये पाणी ठेवलं आहे, मीठ घालायचं आहे आणि एक तेलाची धार टाकून घ्यायची. पाण्याला अगोदर छान खळखळून उकळ येऊ द्यायची. पाण्याला उकळ आली की यामध्ये आपण नूडल्स टाकणार आहोत. तर हे रेडीमेड नूडल्स घेतलेले आहे मी. शक्यतो जर तुम्हाला ना परफेक्ट नूडल्स बनवायचे असेल ना तर थोडा खर्च करून ही रेसिपी तशीच बनवा, तुम्हाला अगदी विकतपेक्षाही घरच्या घरी भारी नूडल्स मिळतील. एकदा नक्की करून बघा, खूप छान होते ही रेसिपी. आता नूडल्स शिजवताना ना आपल्याला काळजी घ्यायची आहे की हे अति शिजायला नको. एक साधारण ऐंशी टक्केच आपल्याला हे शिजून घ्यायचे. अधूनमधून हलवून घ्यायचं म्हणजे नूडल्स सुट्टे होतील आणि आतपर्यंत छान शिजल्या जातील. अति शिजवायची नाहीये. थोड्या थोड्या वेळाला हे नूडल्स चेक करत राहायचे, बोटावर दाबून बघायचे. एक साधारण सात ते आठ मिनटं लागतात. पण इथे बघा नूडल्स तुटताय, पण अगदी चिवट किंवा भाताप्रमाणे चिकटसर शिजलेले नाहीये, नाहीतर त्याचा डायरेक्ट भातच होईल, नूडल्स अजिबात त्याची बनणार नाही. एक साधारण ऐंशी टक्केच हे नूडल्स शिजल्या गेलेले आहेत. गॅस बंद करायचा आणि नूडल्स गरम पाण्यातनं पटकन ताबडतोब काढून घ्यायचे. तर शक्यतो चाळणीवर निथळून घ्यायचे. यातलं जे काही गरम पाणी आहे ना ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आणि आता हे नूडल्स गरम आहे, याची कुकिंग प्रोसेस थांबण्यासाठी किंवा छान हे सुटसुटीत होण्याकरता यावर आपल्याला थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा मस्त थंडगार पाणी यावर मी टाकलेलं आहे. चाळणीवर व्यवस्थित हे निथळून घ्यायचं पाणी पुन्हा एकदा. आणि त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटासाठी कमीत कमी आपण हे असेच चाळणीवर सुकवत ठेवणार आहोत. जितके हे नूडल्स छान आपण तयार करून ठेवू ना तितकेच छान नूडल्स आपले बनून तयार होतात. तर हे नूडल्स तयार करणं खूप महत्त्वाची स्टेप आहे. आता पाणी यातलं निथळलं गेलं आहे, पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहे. या यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यावर तेल लावायचं आहे. तेलामुळे छान चकाकी येते आणि मुख्य म्हणजे छान सुटसुटीत नूडल्स होतात, एकमेकाला चिकटत नाही किंवा चिवट होत नाही. तर जसं लागेल तसं तीन ते चार मोठे चमचे यावर जे आपण भाजीकरिता खाण्याचं तेल वापरतो ना तेच मी इथे वापरलं आहे. ते टाकून छान मिक्स करून घेतलं, सर्व नूडल्सला लावलं लावून घेतलं. आणि आता हे नूडल्स भाज्या वगैरे सगळे कापेपर्यंत ना साईडला ठेवून द्यायचं आहे. कमीत कमी पंधरा मिनटं तरी व्हायला हवी. कढई आता मोठी गरम करायला ठेवली आहे. दोन चमचे तेल कडेपर्यंत छान सोडून घेतलं आहे, म्हणजे कढईसुद्धा तेलाने छान पॉलिश होईल आपली. आणि भरपूरसं आलं लसूण बारीक चिरून घेतलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे.
बाहेर विकत जे नूडल्स मिळतात ना त्याची जी कढाई असते ती अगदी पातळ असते, पटकन ताव पकडते. त्यामुळे ह्या कढाईला मी व्यवस्थित तेलाने पॉलिश करून घेतलं आहे, जेणेकरून नूडल्स लागणार नाही. तेल एकदा छान गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला आलं लसूण हिरवी मिरची परतून घ्यायची आहे. त्यानंतर भाज्यांमध्ये तीन मध्यम आकाराचे कांदे, शिमला मिरची आणि त्याच प्रमाणात कोबी घेतलाय, उभा लांब चिरून घेतला. आता त्या सर्व भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या. गाजर आवडत असेल तर टाकू शकता, छान कलरफुल दिसतं, पण मला गाजराची चव एवढी काही आवडत नाही त्यामुळे नाही टाकलंय. थोडंसं मीठ घालून छान आता ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहे, फक्त एक पन्नास ते साठ टक्के. थोड्याशा कच्च्याच ठेवायचं आहे, म्हणजे नूडल्समध्ये याचा क्रंचीनेस छान येतो. आता भाज्या चांगल्या परतून झाल्या, यामध्ये आपल्याला आता जे आपण नूडल्स तयार करून ठेवलेले आहेत ना ते टाकायचे. सॉसेस टाकण्याच्या अगोदर म्हणजे व्यवस्थित सगळं जे सामान आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतं, साहित्य मिक्स करता येईल. सॉसेस आता टाकूयात, ज्यामध्ये मी दोन मोठे चमचे ग्रीन चिली सॉस घेतलाय, एक चमचा विनेगर आहे, एक चमचा डार्क सोया सॉस आहे आणि दोन मोठे चमचे यामध्ये मी शेजवान चटणी टाकलेली आहे, ज्यामुळे खूप छान चव येते, नूडल्स खूप छान होतात. आवर्जून यामध्ये शेजवान चटणी घाला, खूप छान टेस्टी असे हे नूडल्स होतील. आणि टोमॅटो केचप यामध्ये मी अगदी थोडंच घालणार आहे, एखाद चमचाभर. तर बघा इथे मी एक चमचाभर टोमॅटो केचप आता टाकून घेते, कारण जी आपण चटणी वापरली ना शेजवानची त्यामध्ये सुद्धा हलकासा आंबटसर चव असते, त्यामुळे यामध्ये मी टोमॅटो केचप कमी प्रमाणात घातलं. आणि इथे लाल तिखटसुद्धा घालून घेते अर्धासा चमचा. नऊ दहा काळ्या मिऱ्याची खलबत्त्यामध्ये पूड करून घेतली होती ती टाकली, आवर्जून घाला, याचीसुद्धा चव खूप छान येते. आणि आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. काय झालं आहे ना, आपण घरी जास्त प्रमाणामध्ये नूडल्स बनवतो, कढाई कधी कधी कमी पडते आणि त्यामध्ये त्याचा असा गटका होऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित गॅसची आग जी आहे ना ती कमी ठेवायची आणि दोन चमच्यांची मदत घेऊन छान मिक्स करून घ्यायचं, टॉस करत राहायचं, म्हणजे नूडल्स तुटणार नाही आणि सॉसेस सर्व नूडल्सवर किंवा भाज्यांवर व्यवस्थित लागल्या जातील. सॉसेसमध्ये सुद्धा बऱ्यापैकी मीठ असतं, त्यामुळे मीठ यामध्ये मी कमीच घातलं आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची स्टेप म्हणजे यामध्ये बघा कलर ह्या नूडल्सला एवढा दिसत नाही आहे. जे शेजवान नूडल्स असतात ना विकतचे, त्याला खूप जास्त कलर असतो, अगदी ऑरेंज रेड कलर असतो, तर त्यामध्ये ना फूड कलर वापरलेला असतो. तर इथे सुद्धा आपण फूड कलर टाकणार आहोत, जेणेकरून तोच रंग आणि तीच चव कशी आणायची ते आणखी मी पुढे तुम्हाला सांगेलच. तर यामध्ये मी orange red powder food colour टाकलाय आणि छान मिक्स करून घेतलंय. बघा काय भारी रंग दिसतोय, मस्त शेजवान नूडल्सला कलर आलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची स्टेप म्हणजे कढई ज्या वेळेला मी गरम करायला ठेवली होती त्याखाली कोळसासुद्धा ठेवला होता, तर तो कोळसासुद्धा आता गरम झाला आहे. एका छोट्या वाटीमध्ये घेतला, त्यावर तेल घालायचं आणि जो धूर आहे तो छान झाकून बंद करून ठेवायचा नूडल्सवरती, म्हणजे या नूडल्सला मस्त स्मोकी फ्लेवर येईल. तुम्ही एक गोष्ट जर लक्षात घेतली असेल ना तर विकतचे जे नूडल्स असतात ना त्याला खूप छान हलकासा स्मोकी फ्लेवर असतो, कारण त्यांची कढाई जी आहे ना ती पातळ असते, ती ताव पकडते जाळाचा.
जास्त वेळ धूर बंद करून ठेवायचा नाही, कारण खूप जास्त सुद्धा धुरकट वास चांगला लागत नाही. अगदी दोन मिनिटांसाठी जास्त धूर झाला तर झाकण काढून तो बाहेर काढून टाकायचा आणि पुन्हा झाकून ठेवायचा. अगदी शेवटी आता यावर बारीक चिरून कोथिंबीर टाकते. कांद्याची पात न घालता मला वैयक्तिक ती आवडत नाही, त्यामुळे कोथिंबीर टाकली आहे आणि तयार आहे परफेक्ट हॉटेल किंवा गाड्यावरच्या सुद्धा नूडल्सपेक्षा, चाऊमिनपेक्षा घरच्या घरी मस्त स्पायसी शेजवान नूडल्स नक्की करून बघा आणि कमेंट करून मला कळवा की तुमचे नूडल्स खरंच कसे झाले ते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.